Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, उद्याची तारीख आहे 13 एप्रिल. 13 एप्रिलला असतो प्रतीकचा वाढदिवस. त्याच्यासाठी आम्ही आदल्या दिवशी आता रात्री प्रिपरेशन करतोय. आता वाजले 11ला 10 कमी आहे. त्याला घरी ठेवलं आणि त्याला सांगितलं बाबांसोबत ये. आता घरी इथे मी प्रिपरेशन केली आहे. हे सगळे प्रतीकसाठी गिफ्ट्स आणलेत, ते आता तुम्हाला ओपन करेल तेव्हा दाखवेल. माझा वेळ थोडा कमी आहे. आणि इथे फुगे वगैरे आणले आणि उडवायचं वगैरे आणले. मशीन दाखवा बरं. हां, हे असं हवा भरायचं, हवा ब्लो करायचं मशीन. हे बघ, होत आहे का? ते धरून ठेवायचं आहे. थोडासा झाला की सांगा.
काढू ना.
झालं एवढं लगेच काढायचं त्याला वर. हा द्या. हा, हे असं आम्हाला आता फुगे फुगवायचे. पहिले आता फुगवून घेते आणि मग तुमच्याशी बोलेल. बाय.
बसतो.
लाल फुगे झाले, पांढरे फुगे झाले, आता जरा कलरफुल फुगे फुगवतोय. 11 वाजून 5 मिनिटं होऊन गेले. बाबांना सांगितलंय 11:30 पर्यंत या म्हणून. हे मशीन होती, मशीन प्रतीकने आणलेली होती. ज्यावेळेस त्याने ना मला सरप्राईज दिलेलं होतं लग्नाच्या आधी, will you marry मीचं propose केलं होतं, त्यावेळेस त्याने सगळं फुगे वगैरे फुगवले होते. त्याच्यासाठी त्याने ऑनलाईन घेतलं नाही, <laughs> ऑनलाईन आणले होते मशीन. त्या मशीनचा उपयोग त्याच्या बड्डेला होतो. कलरफुल घ्यायला असे असे नका घेऊ आता,
हा एकच आहे.
असे जांभळे वगैरेच घ्या, पिवळे वगैरे घ्या.
Okay okay.
चलो फुगे झाले. आता आपल्याला करायचं आहे हॅपी बर्थडेचं बॅनर.
चपल्या स्टँड लावून घेऊ का तोपर्यंत?
हा चालेल.
म्हणजे कसं समोर खराब दिसतो म्हणून.
हो, त्याचे डाव्या साईडला असतात, माझ्या उजव्या साईडला आहे.
त्याचे नाही येत नाही ते बाहेर. हा ते नेहमी तसेच नाही, माझी बाहेरच ठेवते.
इथे असं हॅपी बर्थडे असं लावायचं. मी थोडं वरती लावणार आहे, पण असं दाखवते. इथे सेट करून देते. हा इथे जरा असं इथे आणि इथे मी चिकटपट्टी आणते. हा झालं, मस्त दादा. साईडला साईडला करू जरा थोडंसं.
हा, बरोबर दिसतंय का आता इकडनं? आता इथे फुगे वगैरे लावू आपण. सो गाईज, हे बघा, अशी छोटीशी अशी रूम सजवली आहे मी. थोडक्यात सजवली आहे, पण प्रयत्न केला आहे चांगला सजवण्याचा. हे बघा, इथे असं असं लावलं आहे. हे आमचं नावाचं जे होतं आम्ही रिसेप्शनला केलेलं, तेही लावलं आहे. आणि मी पटकन जाऊन मस्त कपडे चेंज करून आली, नवीन ड्रेस घातला. त्यालाही सांगितलं होतं छान नवीन कपडे घाल म्हणून, नवीन घेतले. आज आम्ही गेलो होतो तर अशी छोटीशी असं मस्त रूम सजवली. जास्त नाही केलं, थोडंफार केलं. आणि केक आणलाय, मी तुम्हाला केक दाखवते बहीण. हे बघा, उघडलं, ये देखो. आता हे बघा, प्रतीकला चॉकलेट आवडत नाही, प्रतीकला केकच आवडत नाही मुळात, चॉकलेटच काय, तर जास्त केक आवडत नाही. आणि आमचे आईबाबा पण जास्त केक खात नाही. केक खाणारे मीच आहे, त्याच्यामुळे मी जरा माझ्या ह्याच्यानुसार आणला आहे, म्हणजे ज्याला आवडेल म्हणून. आणि त्याच्यावर प्रतीक नाव लिहून आणलं आहे, चॉकलेटच आणलं आहे, बट बघूया आता त्याला आवडतो का नाही. <laughs> चला चला, 12 वाजले, चलो.
चला.
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday, dear Pratik. Happy birthday to you. May God bless you. May God
happy birthday to you.
तुला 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 पाहिला, तुला पाहिला.
50,000. Happy birthday to you, dear Pratik. Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday to you.
Thank you.
प्रतीकला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Many many happy returns of the day. Happy birthday.
मस्त केक आहे.
चॉकलेट तुला आवडला कसं काय आता?
मस्त केक.
त्याला स्पेशल आवडतं.
आवडतं. मला बर्थडे आहे ना, मला सगळं आवडतं.
मस्त आहे.
सिक्रेट आहे. अरे बापरे, पॅक बिक करून आणलंय का तू?
आज दुपारी पॅक केलं, तू इथे बसला होता तेव्हा दाराला कडे लावून. तुला लक्ष पण नाही की.
अरे बापरे, एवढे?
हा.
एवढे?
हा, जास्त काही एक्सपेक्ट करू नको, बट थोडंफार आहे.
Thank you.
आज जास्त एक्सपेक्ट करू नको, मला पहिलेच सांगितलंय.
अरे पण गिफ्ट दिलं ते.
तुझ्या कष्टाच्या पैसे.
हा, माझ्या पैशांनी घेतलेलं आहे, एक रुपया पण खर्च नाही केलाय तुझा, त्याच्यामुळे त्याच्या हिशोबाने घेतलंय.
Thank you, thank you.
अरे, कुणाच्या पैसे घेण्याची भावना महत्वाची असते भावना.
अरे बापरे, हा.
हा, म्हणून मी तुला आज शूज घेऊ दिले मी, म्हटलं उद्या घेऊ.
अरे शपथ.
हेच आवडलं त्यांना मागच्या वेळेस.
ते नव्हते, ते दुसरे व्हाईट होते.
ब्लॅकच होते ते, ब्लॅक अँड व्हाईटच होते.
त्याची साईज चेक कर ना.
व्हाईट होते का?
हा, त्याच्या साईज बदलून नाही देणार आहे ते. सपोज जर नाही झाली तुला साईज तर.
हा.
हा होता का तो त्याच्यातला?
नाही, व्हाईट होतं. ठीक आहे, पण मस्त आहे, मला आवडलंय. एक नंबर.
पायाचे आहेत का बघ साईज.
तू पायाच्या शुभशुभाने घालून पा.
नाही, साईज आहे.
हे माठातलं
नाही, मस्त
नसेल तर ते चेंज, नसेल ना तर ते चेंज करून देणार आहेत.
पाणी दे पल्लवी.
मस्त मस्त.
पल्लवी, माठातलं पाणी दे.
एवढेच गिफ्ट आहेत ना?
हा.
उद्या काही नाही ना अजून?
नाही, आजच सगळे दिले मी, उद्या काही नाही.
असं का पण?
उद्या मी देणार होती, पण तू ते शूज उद्या घेऊन आला असता नवीन, मग म्हटलं त्याच्यापेक्षा आताच देऊन द्या, सगळं जात. जास्त ठिकाणं माहिती नाही एक तर दुकान मला. मी इथूनच आणले, डीमार्टवरून आणले, डीमार्टला गेली होती.
तरी पण तू एवढं आणलं म्हणजे केवढी मोठी गोष्ट आहे. अरे बापरे.
कधी गेली होती?
डीमार्टवरून
कधी गेली
एकटी?
आणले.
होती?
हा.
त्या दिवशी मला सोडलं आणि गेली.
हा, 5ला आली होती मी तेव्हा. पूर्ण फाड ना पटपट.
हो, काय याच्यात बाबा? अरे बापरे.
ती हा, उघड उघड उघड. हा टी शर्ट आहे. सेम तू ब्ल्यू पॅन्ट घेतली होती, तुला मी तुझी ब्लॅक कार्गो पॅन्ट घेतली डेनिमची. ही तुला होईल बरोबर.
ते मला वाटलं होतं.
त्याच्या साईज हिशोबाने आणली आहे.
मस्त मस्त. केक पडला थोडासा.
सेम ब्ल्यू घेतली होती ना आता त्याचे. बघ काय भेटते का.
काय त्याच्यात बदलू काय?
हा, जा ना मग बदलून ये ना.
Thank you एवढं गिफ्ट घेतल्याबद्दल.
अरे पण हा हा.
आता आम्ही काय घ्यायचं? बाबाने आंबे आणले, आम्ही काय आणू आता?
हा. नाही.
अरे कपडे नाही म्हणत होते म्हणून तुला मी, पण तू नाही घ्यायचं घ्यायचं म्हटलं, चला आता घ्या मग.